Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण गंभीर आजारांच्या रुग्णांना नाशिक, मुंबईत मोफत उपचार देण्यासाठी प्रयत्न करणार आमदार नितीन पवार. कळवण येथे आयोजित करण्यात आलेल्या विनामूल्य आरोग्य तपासणी व उपचार शिबिरात तपासणी दरम्यान निदान झालेल्या गंभीर आजारांच्या रुग्णांना नाशिक व मुंबई येथील नामांकित रुग्णालयांमध्ये मोफत उपचार मिळावे त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन पवार यांनी केले. या शिबिराचा एकूण एक हजार दोनशे पंचेचाळीस गरजू रुग्णांनी लाभ घेतला. दिनांक सतरा रोजी कळवण उपजिल्हा रुग्णालय येथे उपजिल्हा रुग्णालय कळवण, S M B T Nashik, Kalwan तालुका प्राथमिक आरोग्य केंद्र व A T Pawar integrated development foundation यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार नितीन पवार यांच्या संकल्पनेतून विनामूल्य आरोग्य तपासणी व उपचार शिबिर तसेच दिव्यांग व्यक्तींना दाखले वाटप तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर संदीप सूर्यवंशी होते. प्रमुख अतिथी म्हणून नगराध्यक्ष कौतिक पगार, ए टी पवार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, रुग्ण कल्याण समिती सदस्य उमेश सोनावणे, सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनावणे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, राष्ट्रीय युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष कुंदन हिरे, नगरसेवक राहुल पगार, बाळासाहेब जाधव आदी उपस्थित होते. यावेळी आमदार नितीन पवार म्हणाले की आदिवासी व दुर्गम भागातील गोरगरीब रुग्णांना आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होत नाहीत. खाजगी रुग्णालयात उपचारासाठी मोठी आर्थिक अडचण निर्माण होते. त्यामुळे अशा गरजू नागरिकांनी शासन व सामाजिक संस्थांच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणाऱ्या मोफत आरोग्य शिबिरांचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी राजेंद्र भामरे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हेमंत पवार यांनी केले. कार्यक्रमाला पंचायत समितीचे माजी सभापती विजय सिरसाट, हरिभाऊ पगार, शशिकांत बागुल, प्रकाश आहेर, doctor Kamalakar Jadhav, doctor Parasram Bhoye, doctor Nitin Godbole, doctor Pankaj Jadhav, doctor Kishor Deshmukh, doctor Jhanakpurkar, Rajendra Patil सह मोठ्या संख्येने गरजू रुग्ण उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.